नमस्कार. जर तुम्हाला विचारलं की लोकशाही म्हणजे काय असते तर तुमचं उत्तर काय असेल? तुमच्यामधल्या बऱ्याच लोकांकडून उत्तर येईल, लोकांचे राज्य, लोकांकडून लोकांसाठी आणि लोकांनी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, बरोबर ना? पण तुमचं उत्तर कितपत योग्य आहे? आजच्या भारताची परिस्थिती तशी आहे का? देशातील लोकशाही संपली आहे का? असा प्रश्न तुम्हाला विचारला तर तुमचं उत्तर बऱ्याचदा नाहीच असेल. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडेल की लोकशाही खरंच आहे का? त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही तुमचे मत देऊन एक सरकार निवडून आणता म्हणजे लोकशाही अस्तित्वात आहे असं समजताय का? लोकशाही तर रशिया आणि चीन सारख्या देशात पण आहे, तिथे पण लोक सरकार निवडून देतात. पण ते देश लोकशाही देश आहेत का? तर उत्तर आहे नाही. त्या देशांना लोक हुकुमशाही म्हणूनच पाहतात. त्या किम जोंगचा उत्तर कोरिया देश तुम्हाला माहीत असेल, जगातील सगळ्यात क्रूर हुकुमशाही असलेला देश. पण जर मी म्हणालो की उत्तर कोरिया एक लोकशाही देश आहे तर तुम्ही काय कराल? इनफॅक्ट उत्तर कोरिया खरंच एक लोकतांत्रिक देश आहे. आता मला वेडं ठरवू नका, कारण उत्तर कोरिया देशाचं नाव जर नीट पाहिलं तर ते डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कोरिया असं आहे, म्हणजेच कोरिया लोकतांत्रिक गणराज्य असं आहे. पण नावात काय असतं असं कुणीतरी सांगितलंय. पण उत्तर कोरिया जगातील सगळ्यात मोठा हुकुमशाही असलेला देश आहे. तुम्हाला लोकशाही कशावर अवलंबून असते माहीत आहे का? स्वतंत्र पत्रकारिता, मजबूत विरोधक आणि एक चांगला नागरिक यांच्यावर लोकशाही टिकून असते. भारत देश स्वतंत्र होऊन 76 वर्ष झाली, पण भारताची लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे असलेली वाटचाल आताची नाही, तर जे हुकुमशाहीचे झाड देशात कुठेतरी लावलं गेलं होतं तेच झाड आता मोठं होऊन फळं देऊ लागलंय. भारताची हुकुमशाहीकडे चालू असलेली वाटचाल तुमच्यासाठी सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न आहे. बेगडी देशभक्ती दाखवण्याचा प्रयत्न, निवडणूक आयोगाचा वापर, भारतीय पत्रकारिता, ED, CBI यांचा वापर करून विरोधकांना कमजोर करण्याचा प्रयत्न, धर्माची कट्टरतेकडे चालू असलेली वाटचाल यांसारखे मुद्दे आज देशात हुकुमशाहीला कारणीभूत ठरत आहेत. देशाला स्वतंत्र होऊन 76 वर्ष झाली, पण आज सुद्धा आम्हीच कसे देशभक्त आणि बाकीचे कसे देशद्रोही हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्हाला हिटलर आठवतो? देशप्रेमामुळे त्याने जनतेला हुकुमशाहीच्या मार्गावर ढकललं होतं, ते सगळ्या जगाला माहीत आहे. भारतात पण आज सत्तेत असलेले लोक बेधडकपणे विरोधात असलेल्या लोकांना देशद्रोही ठरवून मोकळे होतात. मग आंदोलन करणारी जनता असेल नाहीतर विरोधात असलेले पक्ष, शेतकरी आंदोलनाचं जे चालू आहे ते पाहताय ना, त्यांच्यावर देशद्रोहाचा शिक्का लावला जातोय. पण ते खरंच देशद्रोही आहेत का? सरकारच्या विरोधात कुणी काही बोललं की त्याला देशद्रोहासारख्या गुन्ह्यात अडकवलं जातं आणि अशा बेगडी देशप्रेमाला सामान्य जनता भुलते. हे किती दुर्दैव आहे. कितीतरी लोकांवर देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात जीवन घालवावं लागत आहे. तुम्हाला पुलवामा हल्ला आठवतो का? कोणत्याच नेत्याला, राजकीय पक्षाला भारतीय सेनेचा वापर राजकारणात प्रचारासाठी करता येत नाही. पण मोदी शहीद झालेल्या जवानांच्या नावावर खुलेआम मतं मागतात, पण निवडणूक आयोग गप्प बसतो. निवडणूक आयोगाचं काम देशात निष्पक्ष निवडणुका घेण्याचं असतं, पण निवडणूक आयोग खरंच तसं वागतो का?
निवडणूक आयोगावर नेहमीच पक्षपातीपणाचा आरोप केला जातो. आता चंदीगड महापालिकेच्या निवडणुकीत काय झालं ते मी सांगायची गरज नाही. निवडणूक आयोगाचा हा अधिकारी CCTV मध्ये रंगेहात मतपत्रिकेमध्ये छेडछाड करताना सापडला. जर एका साध्या निवडणुकीमध्ये इतका वाईट प्रकार घडत असेल, सुप्रीम कोर्ट स्वतः या घटनेला लोकशाहीची हत्या म्हणत असेल, तर निवडणूक आयोगावर मी काय बोलावं? लोकसभेला निवडून येण्यासाठी कोणत्या पातळीवर जातील याची कल्पना केली आहे का? देशात आज पक्ष फुटायचं सगळ्यात मोठं कारण निवडणूक आयोगाचं एका पक्षाला दिलं जाणारं झुकतं माप आहे. निवडणूक आयोग एका पक्षाच्या इशाऱ्यावर काम करत आहे हे स्पष्ट आहे. जेव्हा निवडणूक आयोगावर EVM वरून टीका केली जाते तेव्हा निवडणूक आयोग जाहिरात करून EVM कसं चांगलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतं. पण ज्यावेळी EVM निवडणुकीत वापरलं गेलं तेव्हा ज्या लोकांनी त्याचा विरोध केला तेच लोक आता EVM ची बाजू मांडताना दिसतात. सरकारच्या विरोधात कोणतीच कारवाई न करता विरोधकांच्या चुका शोधण्यात मात्र आयोग सगळ्यात आघाडीवर असतं. अबकी बार 300 पार, अबकी बार 400 पार या घोषणा कोणाच्या जीवावर सत्ताधारी करतात? EVMचा वापर भारतीय जनता पक्ष करतो हा आरोप बहुतेक प्रत्येक स्तरावरून केला जातो. आज देशात सगळ्यात स्वस्त आणि सहज विकली जाणारी गोष्ट कोणती आहे माहीत आहे? मीडिया. खरं तर मीडियाने सरकारच्या चुकीच्या धोरणांवर टीका केली पाहिजे, विरोधकांचा आवाज बनलं पाहिजे, सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. पण आज मीडियाला सर्रासपणे गोदी मीडिया म्हटलं जातं. सरकारच्या विरोधात बातम्या देताना मीडियामध्ये एक वेगळी भीती असते. विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सगळ्यात जास्त कुणाकडून होत असेल तर तो मीडियाच्या माध्यमातून होतो. भारतातील पत्रकारितेचा ढासळता स्तर तर तुम्हाला माहीतच असेल. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत 150व्या नंबरवर आहे. यातून पत्रकारिता कोणापुढे आणि किती लोटांगण घालते याची कल्पना येईल. आणि आताच्या सरकारमुळे मीडियाचा स्तर खालावलाय का? असं नाहीये. 2012 पासूनच सतत पत्रकारिता विकली जाते. मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्या नॅशनल मीडिया खरेदी करतात. त्यामुळे आजच्या क्षणी मीडियाकडून निष्पक्षपणे तुमचा आवाज उठवला जाणार नाही. आज मीडिया समाजासमाजात वाद पेटवण्यात एक नंबरवर आहे. TRP साठी न्यूज चॅनल्स कोणतेही लिमिट क्रॉस करायला तयार आहेत. सत्तेत असलेल्या लोकांच्या पायात लोटांगण घालणाऱ्या मीडियाकडून आपण निष्पक्षपणाची अपेक्षा करू शकत नाही. आज विरोधी पक्ष सगळ्यात जास्त कोणाला घाबरतात याचं उत्तर तर तुम्हाला माहीतच असेल. ED, CBI यांच्यासारख्या संस्था वापरून रोज एका नवीन राजकीय नेत्याला टार्गेट केलं जातं आणि त्याच्यावर धाड टाकून त्याच्यावर दबाव आणला जातो. मोदी सरकारनं 2014 ते 2022च्या काळात 3000 पेक्षा जास्त धाडी विरोधकांवर टाकल्या, पण दोष सिद्ध होण्याचे प्रमाण फक्त 0.5% आहे. पण इंटरेस्टिंगली ज्यांच्यावर धाड टाकली जाते त्यामधले 90% लोक पक्ष सोडून सत्ताधारी पक्षात प्रवेश करतात आणि प्रवेश करताच केस बंद करून क्लीन चिट दिली जाते. हे कसं शक्य आहे? ED, CBIचा वापर किती चुकीच्या पद्धतीनं केला जाऊ शकतो याचं उदाहरण अजित पवार, नारायण राणे, हेमंता बिश्वा शर्मा, अशोक चव्हाण यांच्या रूपात तुमच्या समोर आहेत.
अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. ED, CBIचा वापर सत्ताधारी पक्षाची शाखा म्हणून केला जातो. हे कोणत्या लोकशाहीमध्ये येतं तुम्ही मला सांगू शकता का? निवडणूक आयोग, ED, CBI या संस्था स्वतंत्रपणे काम करण्यासाठी बनवल्या गेल्या आहेत, पण देशाचं दुर्दैव आहे की या संस्था कुणाच्या तरी मालकीच्या झाल्या आहेत. या संस्थांचा वापर करून विरोधी पक्ष कमजोर केले जात आहेत. एका मजबूत विरोधी पक्षाची लोकशाहीमध्ये खूप गरज असते, पण सध्या देश एकपक्षीय राज्यव्यवस्थेकडे चाललाय. सरकारला देश विरोधी मुक्त हवा आहे आणि हे लोकशाहीसाठी किती घातक आहे याचं उदाहरण तुम्हाला चीनमध्ये भेटेल. चीनमध्ये एकपक्षीय पद्धत आहे. एकच पक्ष निवडणुका लढतो आणि तोच पक्ष निवडून येतो. याला लोकशाही म्हणावं की हुकुमशाही? आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे देश आज धार्मिक कट्टरतेकडे खूप तेजीने चाललाय. हिंदू असो नाहीतर मुस्लिम किंवा शीख, प्रत्येक धर्म आज कट्टर बनत चाललाय. धर्म संकटात आहे सांगून तुमचं मत घेतलं जातं, पण खरं तर कोणताच धर्म धोक्यात नसतो, तर त्यांची खुर्ची धोक्यात असते. त्यामुळे देशप्रेम, धर्मप्रेम यांच्यासारख्या गोष्टींमध्ये तुम्हाला गुंतवून ठेवलं जातं. सामान्य जनता धर्मापायी एकमेकांची कट्टर शत्रू बनली आहे. यातून अंधभक्तांची एक मोठी फौज तयार झाली आहे. ट्विटर सारखे प्लॅटफॉर्म जर रोज वापरत असाल तर तुम्हाला माहीत असेल किती मोठ्या प्रमाणावर ब्रेन वॉशिंग चालू असतं. रोज कुठे ना कुठे दंगे होत असतात आणि निष्पाप लोक याला बळी पडून जीव गमावतात. आताच्या सरकारला दोष देण्यात काही पॉइंट नाही, कारण ही सगळी खूप स्लो प्रोसेस आहे जी खूप वर्षांपासून चालू आहे. पण देश नक्कीच हुकुमशाहीच्या दिशेने जातोय ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लक्षात ठेवा, एक विकला गेलेला पत्रकार मेलेला नागरिक जन्माला घालतो. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. देश खरंच हुकुमशाहीच्या दिशेने चाललाय का, यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.